श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. शुभ संध्याकाळ तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला खूप सुंदर अशी लॉ ऑफ अट्रॅक्शनची एक एंजल नंबरची आणि विविध माहिती देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता अगदी अवश्य संपूर्ण बघा, जेणेकरून तुमच्या मनात कोणते प्रश्न राहणार नाहीत आणि माझा रिप्लाय नाही आला तरी तुम्हाला त्याबद्दल काही वाटणार नाही. सर्वप्रथम तुम्हाला एका प्रश्नाचं उत्तर देणं मी जरुरी समजते की सध्या तुम्ही कुठे आहे. तर मी तुम्हाला सगळ्यांना सांगते, हा प्रश्न मला कुणीही पुन्हा पुन्हा सध्या विचारू नका. ज्या वेळेस मी कम्फर्टेबल असेल, मी माझ्या आईकडेच आहे आणि ज्या वेळेस मी कम्फर्टेबल असेल, ज्या वेळेस तशी वेळ येईल की तुमच्यापर्यंत या गोष्टी पोचवाव्यात. तुम्ही सगळे माझ्यावर भरभरून प्रेम करता म्हणून मला विचारता, माझ्या काळजीपोटी विचारता. कुणीही मला निगेटिव्ह कमेंट करत नाही हेही मला माहिती आहे. तुमच्या सगळ्यांना माझी खूप काळजी वाटते की ताई सध्या स्वतःच्या घरात का दिसत नाहीये किंवा काय झालं आहे, हे तुम्हाला मी अशा योग्य वेळेस सांगेन जेव्हा ती वेळ संपूर्ण माझ्या हातामध्ये असेल. आत्ता अधेमध्ये मी तुम्हाला काही सांगणार नाही. खूप दिवस किंवा काही दिवस किंवा किती दिवस हेही मला माहीत नाहीये, पण व्हिडिओ सध्या इथलेच असतील, त्यामुळे हा प्रश्न परत परत कृपया विचारू नका, कारण मी सांगायला कम्फर्टेबल नाही तोपर्यंत मी या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला देऊ शकत नाही. तुम्ही स्त्री म्हणून एका स्त्रीला समजून घ्या की काही माझ्या अडचणी असतील आत्ता तशा आयुष्यातल्या, म्हणून मी सध्या कुठे आहे, तर मी सध्या तरी आईकडे आहे. तर आता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया आणि कुणी राग मानू नका, मी हे उत्तर अत्यंत तुम्हाला नम्रतेने आणि प्रेमानं देत आहे, कारण खरंच मला व्हॉट्सअप, मेल सगळीकडे मेसेज यायला लागलेले आहेत की ताई नक्की काय झालं आहे. तर सांगण्याची वेळ आल्यावर मी तुमच्यापासून काही लपवणार नाही, कारण तुम्ही माझी फर्स्ट फॅमिली आणि फर्स्ट प्रायोरिटी आहात. माझे व्ह्युअर्स जे 99% लोक माझं चांगलं चिंततात आणि 99% लोक माझ्या आशीर्वादात मला माझं सुख मागतात, स्वामींकडे माझ्यासाठी प्रार्थना करतात, असे देखील मला व्हॉट्सअपवर मेसेज आले की ताई मी तुमच्यासाठी स्वामींकडे प्रार्थना करत आहे की ताईंच्या जीवनात ज्या काही अडचणी आहेत त्या दूर होऊ देत. यापेक्षा मोठं भाग्य माझं नाही. मी तुमची शतशः लाखो वेळा ऋणी आहे. मात्र थोडा धीर धरा, ज्या वेळेस मला हून वाटेल की हो आता मी हे सांगणार आहे त्यावेळेस मी तुम्हाला सांगेन, कारण विनाकारण आता मला काहीही या विषयावर चर्चा करायची नाहीये. आजचा व्हिडिओ आहे लॉ ऑफ अट्रॅक्शनचा आणि लॉ ऑफ अट्रॅक्शन हे आयुष्यातलं खूप महत्वाचं आहे. कोणतेही उपाय, पूजा, सेवा, व्रत, वैकल्य हे ज्यांना करायला जमत नाही त्यांच्यासाठी अतिशय साध्या आणि सोप्या पद्धतीचं असतं ते लॉ ऑफ अट्रॅक्शन. आणि लॉ ऑफ अट्रॅक्शन मध्ये पिरियडचे बंधन नाही, सुतकचे बंधन नाही, सोयरचे बंधन नाही, कधीही कुठेही आणि कोणीही करू शकता हे एंजल्स नंबरचे काम. आता आज मी तुम्हाला अंगठ्याची कमाल सांगणार आहे. आपला जो डाव्या हाताचा अंगठा आहे किंवा उजव्या, पण मी तुम्हाला डाव्या हाताच्याच अंगठ्याची कमालच सांगणार आहे की डाव्या हाताच्या अंगठ्याची काय कमाल आहे किंवा ह्याच्यामध्ये काय रहस्य दडलेले आहेत, कोणता नंबर इथे लिहावा, कोणत्या वारी लिहावा आणि त्याचे लाभ काय आहेत. सगळ्यात प्रथम सांगते, प्रत्येकाचा अंगठा हा वेगळा बनवलेला आहे. एखाद्याचा अंगठा बघा, आता पूर्ण माझा मागं जातो, पुढंही झुकतो. ज्याचा अंगठा पूर्ण मागं झुकतो, पुढंही येतो, अशी व्यक्ती नम्रताशील पण असते आणि माघार घेणारी पण असते. काहींचा अंगठा अत्यंत ताठ असतो, जो मोल्डच होत नाही, म्हणजे असाच्या असाच, अशी व्यक्ती अत्यंत ताठ असते. ज्यांचा फक्त पुढं झुकतो त्यांना आयुष्यात कायम झुकावं लागतं. ज्यांचा मागं आणि पुढं दोन्हीकडे झुकतो त्या व्यक्ती दोन्ही बाजूने तयार असतात, कधी माघार घ्यायला पण तयार असतात तर कधी पुढाकार घ्यायला पण तयार असतात. अशा या अंगठ्याचं महत्व आहे. त्याचप्रमाणे अजून एक तुम्हाला सांगते की आपल्या अंगठ्याला 3 कप्पे असतात. जशा आपल्या या हे बघा 1 2 3, तसे अंगठ्याला पण 1 2 3 असे 3 कप्पे असतात. ह्यातला मोठा कप्पा जो आहे हा जर प्लेन असेल किंवा मोठा जो कप्पा आहे तो क्लिअर असेल तर अशा व्यक्तीला, हा जो खूप मोठा असेल, पहिला कप्पा मोठा असेल तर अशा व्यक्तीला भावना कमी असतात, लवकर श्रीमंती हवी असते, आयुष्यात खूप एन्जॉय करायचा असतो, लवकर कुणापाशी पण ही लोक अट्रॅक्ट होतात, माणसाला पारखण्यात कमी पडतात आणि यांना दिखावा खूप जास्त आवडतो. हा जो लहान कप्पा आहे तो कप्पा असं दर्शवतो, जो ज्या लहान कप्पा म्हणजे यांचा हा मधला जो कप्पा खूप लहान आहे, आता थोडासा ब्रॉड आहे बघा माझा, पण अत्यंत लहान सुद्धा असतो. अशा लोकांना पैसा, प्रेम, मैत्री हे अतिशय सहज मिळते. लोभ मोह यांना काहीही नसते. कितीही वर्चस्व पदावर म्हणजे मोठ्या पदावर गेले तरी या लोकांचे पाय नेहमीच जमिनीवर राहतात. अशा लोकांना नशीब नेहमी साथ देते. आणि ज्यांचा हा कप्पा लहान असतो त्यांची प्रगती ही वयाच्या 36 वर्षानंतर होते. 36व्या वर्षापर्यंत त्यांना अत्यंत स्ट्रगल करावा लागतो आणि त्यानंतरचा काळ त्यांचा हळूहळू करत स्टेबल होतो आणि आयुष्यात ते वरचढ पोचू शकतात. वरचा भाग, आता हा जो वरचा भाग मी सांगितला तो पुन्हा एकदा सांगते की जितका मोठा, जितका प्लेन, जितका सरळ, जितकं त्याच्यावर रेषा नाहीत, इच्छा लवकर पूर्ण होतात. आणि ज्यांच्या ह्याच्यावर अशा फुले, आता माझ्या ह्याच्यावर सुद्धा काही नाहीये बघा, हे बघा, ज्यांच्या इथे खूप रेषा, फुले, चक्र असं असतं त्यांना आयुष्यात खूप जास्त संघर्ष करावा लागतो, धोका मिळतो नात्यांमधून. आणि कोण फसवतं तर घरचेच फसवतात अशा लोकांना ज्यांच्या या वरच्या भागावर रेषा असतात. असं आपल्याला ज्योतिषशास्त्र म्हणजे हस्तशास्त्र जे म्हणतात, हाताचे शास्त्र ते सांगते.
सगळ्यात वरचा कप्पा जेव्हा प्लेन असतो अशा लोकांची कामे पूर्ण होतात. कुटुंब प्रिय असतात असे व्यक्ती, डायरेक्ट बोलतात, मनात काही ठेवत नाहीत, यांच्या मनामध्ये अजिबात पाप नसते. अंगठ्यावर रेषा खूप जास्त फुल्या असणे म्हणजे फुल्या असतात बघा, अशा फुल्या असतात. अशी लोक सतत गोंधळलेली असतात, यांची तर्कशक्ती अत्यंत कमी असते, फायदा तोटा ह्यातलं यांना काहीही कळत नाही आणि अत्यंत भोळीभाबडी असतात, लवकर फसतात आणि म्हणजे निरागस, इनोसंट ज्याला आपण म्हणतो अशी व्यक्ती खूप इनोसंट असतात. वडिलांचे रिलेशन म्हणजे वडिलांचे आणि तुमचे रिलेशन सुधारावे असं तुम्हाला वाटत असेल किंवा वडिलांच्या प्रॉपर्टीमध्ये तुम्हाला काही प्रॉब्लेम असेल, हिस्सा हवा असेल, असे बरेच जण असतात की ज्यांना त्यात हवा आहे, त्यांनी काय करावं, आठवड्यातून 3दा म्हणजे मंगळवार, बुधवार आणि गुरुवार डाव्या हातावर अंगठ्यावर इथे ओल्या हळदीचा टीका लावावा. मंगळवार, बुधवार, गुरुवार जोपर्यंत राहील तोपर्यंत राहील, पुसला जाईल तेव्हा पुसला जाईल. पैसा, प्रेम, व्यवसाय, प्रगती ज्यांना हवी आहे त्यांनी लाल पेनने तुम्हाला मधल्या कप्प्यात 1 2 3, आता हा आहे मधला कप्पा, या ठिकाणी लाल पेनने, माझ्याकडे आता लाल पेन नाहीये, लाल पेनने 12 21 हा मधला कप्पा, हा वरचा कप्पा, हा मधला कप्पा आणि हा खालचा कप्पा. मधल्या कप्प्यामध्ये 12 21 हा नंबर लिहायचा आहे आणि तुमची इच्छा 5 वेळा बोलायची आहे. हा अंक फक्त शुक्रवारी बोलायचा आहे. मध्ये अंक लिहायचा आणि वरच्या बाजूला गुलाबाचे अत्तर लावायचे. गुलाबाचे नसेल कोणतेही लावलेत तरी चालेल, पण शक्यतो गुलाबाचे लावलेत तर जास्त चांगलं होईल. फक्त शुक्रवार ते शुक्रवार हा प्रयोग करायचा आहे. तुम्हाला पिरियड असू दे तुम्ही करू शकता, सुतक असू दे तुम्ही करू शकता. अंगठा हा असा आहे बघा, जो आपला अंगठ्याला म्हणतो ना, अंगठ्याला खूप महत्व असतं. अंगठा अगदी जी अशिक्षित लोक असतात त्यांचा पण आणि सुशिक्षित लोकांचा पण अंगठा घेतला जातो. आपण फोनवर आपला थंब लावतो तर फक्त आपल्याच थंबने आपला थंब म्हणजे आपला लॉक उघडतो. ब्रह्मांडानं एकच वेगळी गोष्ट निर्माण केली आहे. तर डोळे सगळ्यांचे सारखे असतात, नाक साधारण सगळ्यांचे सारखं असतं, हात पाय बोट सगळ्यांचे सारखे असतात, पण अंगठा हा असा आहे जो आपली छाप सोडून जातो आणि अंगठ्याला खूप जास्त महत्व दिलेलं आहे. अंगठा दोन अर्थ पटकन दाखवतो, असं म्हटलं की डन आणि असं म्हटलं की फ्लॉप, म्हणजे लाईक डिसलाईक हे दोन्हीही अंगठ्यानंच आपण करू शकतो. हा नंबर तुम्ही लिहा आणि त्यानंतर तुम्हाला त्यामध्ये होणारे फायदे बघा. लॉ ऑफ अट्रॅक्शनचे अनेक व्हिडिओ आपले आहेत, जाऊन नक्की चेक करा आणि तुम्हाला आवडत असेल त्याचा लाभ घ्या. माझा स्वतःचा लॉ ऑफ अट्रॅक्शन या गोष्टीवर अत्यंत जास्त म्हणजे काय म्हणतो आपण, विश्वास आहे. जसं आपण बोलतो तसंच आपल्याला मिळतं, जसं आपण बोलतो तशा समोरच्या कृती घडत जातात. म्हणून नेहमीच आयुष्यात पॉझिटिव्ह बोला, सकारात्मक जितके बोलाल तितकं तुमचं आयुष्य सुंदर बनेल आणि जितकं नकारात्मक बोलाल, जितके रडाल, जितके दुसऱ्यावर ब्लेम कराल तितकं तुमचं आयुष्य फसत फसत जाईल, हे तुम्हाला नक्की सांगते. कारण ब्रह्मांडामध्ये देण्याची ताकद लाखो पटीनं आहे, फक्त घेण्याची ताकद आपण ठेवली पाहिजे. हे आहे law of attraction. Law of अट्रॅक्शनवर पुन्हा एकदा नवीन व्हिडिओ घेऊन मी नक्कीच येईन, कारण तुम्हाला माझे लॉ ऑफ अट्रॅक्शनचे व्हिडिओ अतिशय आवडतात. आत्ताच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. पुन्हा एकदा सांगते की मी कुठे आहे सध्या हे मी तुम्हाला आज सांगितलेलं आहे, तर त्यावर पुन्हा प्रश्न विचारू नयेत, कारण प्रत्येकाची मनस्थिती अशी नसते की ज्या त्या वेळेला मी तुम्हाला उत्तरं देऊ शकेन. मात्र लवकरात लवकर ते सांगेन. व्हिडिओमध्ये काही आवडलं असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ जास्तीत जास्त जणांपर्यंत शेअर करा, कारण मला तुमच्या मदतीची, तुमच्या साथीची खूप जास्त गरज आहे. श्री स्वामी समर्थ.